सोलापूर जिल्ह्यातील करमाळा येथून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. अज्ञात कारणातून पतीने पत्नीचा गळा दाबून खून केला आणि पतीने स्वतः गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना गुरुवारी सायंकाळी पाच वाजता उघडकीस आली. यावरून पत्नी मृत तर पती गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळून आला. सुरुवातीला करमाळा पोलीस स्टेशन येथे आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. त्यानंतर मृत मुलाच्या वडिलांनी तक्रार दिल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही धक्कादायक घटना नेमकी घडली कशी याचा पोलीस तपास करत आहेत. युवराज लक्ष्मण शेरे वय एकतीस, रुपाली युवराज शेरे वय पंचवीस असे मृत जोडप्याचे नाव आहे. कोर्टी येथील हुलगेवाडी रस्त्यावरील शेरे वस्ती येथे मयत दाम्पत्य राहत होते. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दळवी करत आहेत. गेल्या काही दिवसांपासून युवराज सतत पत्नीवर चिडचिड करत होता. कुटुंबियांचा देखील तो मागील दोन महिन्यांपासून व्यवस्थित बोलत वागत नव्हता. त्याला कोण कोणता तरी त्रास होता, ज्याच्यातून टोकाचे पाऊल उचलत त्याने आपल्या साडेचार महिन्याच्या चिमुकलीसमोरच पत्नीचा गळा दाबून हत्या केली आणि त्यानंतर स्वतःलाही संपवले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.